कोपरगाव तालुक्यात स्थानिक खरेदी प्रोत्साहन योजनेचा शुभारंभ नगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ आणि कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या वतीने स्थानिक बाजारपेठेला चालना मिळण्यासाठी कोपरगावातील नागरिकांनी कोपरगावातील दुकानदाराकडेच माल खरेदी करावा यासाठी मागील काही वर्षापासून स्थानिक खरेदी प्रोत्साहन योजना म्हणजे भव्य ग्राहक सन्मान योजना सुरू केली आहे सदर दोन हजार मधील योजनेचा शुभारंभ तसेच समता सहकार बास्केट या स्थानिक ऑनलाईन ॲपचा शुभारंभ सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी समता पदसंस्थेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात संजीवनी बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे यांच्या हस्ते व व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे सदर योजनेत विशिष्ट खरेदीवर ग्राहकांना आकर्षक बक्षिसांसाठी कुपन्स दुकानदारांना दिले जातील ही कूपन्स दुकानदारांनी आपल्या ग्राहकांना खरेदीच्या प्रमाणात मोफत द्यायची आहेत एकतीस ऑक्टोबर पर्यंत ही योजना सुरू असून दिव या दिवसात वितरित झालेली कुपन्स मधून ग्राहक निवडले जातील व त्यांना आकर्षक बक्षीसे दिले जाणार आहेत या योजनेअंतर्गत लाखो रुपयांची शेकडो बक्षीस वितरण करण्यात येणार आहे दुकानदारांनी कुपनसाठी समता नागरी सहकारी पतसंस्थेत सतीश यांच्याशी संपर्क साधा सा या बक्षिसांसाठी मुख्य प्रायोजन शंकराराव काळे सहकार कारखान्याचे अध्यक्ष व विद्यमान आमदार आशुतोष काळे व सहप्रायोजक सहकार महर्षी शंकरराव कोल्हे संजीवनी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे हे आहेत या योजनेच्या माध्यमातून सर्व स्थानिक दुकानदारांकडून खरेदी करणाऱ्या ग्राहकाला या योजनेचा लाभ घेता येणार आहेत सर्व कोपरगावकरांनी आपल्या कोपरगाव मधूनच खरेदी करावी असे आवाहन उपस्थित मान्यवरांनी केले या आहे यावेळी रेणुकाताई कोल्हे यांनी बाजारपेठेच्या भरभराटीसाठी आवश्यक असलेले चांगले रस्ते रोजगाराच्या संधी व सुरक्षित वातावरण यासह कोपरगाव तालुक्यातील गेलेली स्मार्ट सिटी एमआयडीसी यासह अनेक मुद्द्यांवर भाष्य करत आपली खरेदी कोपरगाव मधूनच करा असे आवाहन नागरिकांना केले आहेत यावेळी समता उद्योग समूहाचे अध्यक्षा रेणुकादाई कोल्हे संत जनार्दन स्वामी महाविद्यालयाचे अध्यक्ष चांगदेव कातखडे माजी अध्यक्ष राजेंद्र सोनवणे राष्ट्रवादी शहराध्यक्ष सुनील गंगुले माजी नगरसेवक बबलूवाणी मंदार पहाडे विरेन बोरोके वैभव गिरमे कृष्णा आडाव संदीप देवकर राजश्री गुजराती सौ किरण डागा सौ पाठक सुधीर डागा, राजकुमार बंब नारायण शेट अग्रवाल सचिव प्रदीप साखरे केशव भवर आदी स्थानिक व्यापारी दुकानदार संघाचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील सरसाने कोपरगाव आपली बाजारपेठ फुलण्यासाठी अजून गतीशील होण्यासाठी काही महत्वाचे गोष्टी या लागत असतात त्यात पहिलं म्हणजे रस्ते आहेत मला असं वाटतं रस्त्यांची अवस्था चांगली असली तर ग्राहक हे बाजारपेठेपर्यंत अगदी आनंदाने त्यामुळे आज आपल्या तालुक्यात चांगले रस्ते हे होण्याची फार आवश्यकता आहे जेणेकरून व्यापाराला अजून गती मिळेल दुसरी गोष्ट मला अशी वाटते की परचेसिंग पॉवर जी खरेदी करण्याची क्षमता आहे ती नागरिकांची वाढली पाहिजे आणि ती कशी वाढणार आहे जेव्हा नोकरीच्या संध्या आपल्या कोपरगावात जास्तीत जास्त मिळतील तेव्हा त्यांना पैसे मिळणार आहेत आणि परचेसिंग पॉवर ही वाढणार आहे आता आपल्या इथे एमआयडीसी खर तर ही जवळ आली असती तर त्याचा अधिक परिणाम हा आपल्या बाजारपेठेवर झाला असता जर आपल्या कोपरगावात स्मार्ट सिटी झाली असती तर ही परचेसिंग पॉवर आपल्या इथल्या नागरिकांकडे आली असती ठीक आहे काही राजकीय विषय मला इथे बोलायचे नाहीये काही कारणास्तव ती स्मार्ट सिटी इथून गेली कदाचित ती झाली असती तर शिर्डी आणि कोपरगाव या ट्विन सिस्टर्स झाल्या असत्या ट्विन सिटीज झाल्या असतात आणि ह्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या इथे प्रगतीही झाली असती तिसरा मुद्दा मला असा वाटतो की सुरक्षितता जेव्हा ग्राहकांना आपण सुरक्षित आहोत असं वाटेल तेव्हा ते कुठल्याही भय शिवाय पर्यंत येतील आणि खरेदी तिथे करतील तर ही सुरक्षितता ही आपल्या कोपरगाव तालुक्यात ही मिळाली पाहिजे अनेक दंगली होत आहेत कुठे दगडफेक होतीये पोलिसांवर हल्ले होत तर या गोष्टी कुठेतरी प्रशासनाने नियंत्रित करायला हवे जेणेकरून आपले जे सगळे नागरिक आहेत जे कस्टमर आहेत ते सुरक्षित त्यांना वाटेल आणि ते अगदी आनंदाने भयभीतपणे आपल्या दुकानांपर्यंत येतील असं मला वाटत आणि ही जी अं आर्थिक उलाढाल ही आपल्या बाजारपेठेत होणार त्याचा खूप मोठा परिणाम हा संपूर्ण तालुक्याच्या प्रगतीसाठी होणार आहे आता अनेक औद्योगिक संकुल किंवा औद्योगिक समूह आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये आहे आणि सगळेजण आपला हातभार कोपरगावच्या आर्थिक वाढीसाठी करतच आहेत पण त्यात प्रामुख्याने संजीवनी उद्योग समूह यांचा एकट्याचाच शंभर कोटी रुपये हा वर्षाला हातभार हा बाजारपेठेला लाभतो पगाराच्या माध्यमात लाभतो संजीवनी उद्योग समूह असेल संजीवनी शैक्षिक संकुल असेल कॉल सेंटर असेल संजीवनी पतसंस्था असेल आणि असे अनेक संजीवनीचे जे उद्योग व्यवसाय आहे त्यातनं आम्ही या बाजारपेठेला मोठा हातभार लावत आहोत खर तर संजीवनी सहकारी कारखाना म्हणजेच सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना यांनी जे नवीन बायोसीएन जी प्लांट हे सुरू केलेलं आहे त्या माध्यमातन सुद्धा ही मोठ्या आर्थिक दृष्ट्या ही खूप महत्वाची बाब आपल्या कोपरगावसाठी आहे कारण याने सुद्धा पर्चेसिंग पॉवर अधिक आपल्या कोपरगावकरांची वाढणार आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की आपण सर्वजण व्यापारी आहोत जसं डागाजीनी सांगितलं की आम्ही नेते नंतर पण आधी व्यापारी आहोत मग आम्ही देखील तुमच्याच परिवाराचा एक भाग आहोत आणि एक व्यापारी म्हणून आणि कोपरगावची एक सुज्ञ नागरिक म्हणून मला असं वाटतं की सगळ्यांनी एकत्रित होऊन काही गोष्टी केल्या पाहिजे जेणेकरून आपली बाजारपेठ ही तर फुललीच पाहिजे अधिक गतिशील झाली पाहिजे पण छोटे छोटे जे व्यापारी आहेत त्यांना सुद्धा अधिक आर्थिक मदत झाली पाहिजे नुकतेच आपल्या कोपरगावात काल परवा झालेला जो मोठा पाऊस आहे त्याच्यामुळे अनेक गरीब व्यापाऱ्यांचे हाल नुकसान झालेले आहे जुनी गंगा इथे इतका पाऊस झाला ते अगदी गरीब गरीब अं तिथे व्यापाऱ्यांनी स्टॉल्स लावले होते पण खूप मोठा नुकसान पावसामुळे त्यांचा झाला आहे मी आज तुमच्या सर्वांनाही विनंती करेल की आपण सगळ्यांनी मिळून त्या व्यापाऱ्यांना काहीतरी आर्थिक मदत करूया कारण ते व्यापारी सुद्धा आपल्याच परिवारातले आहेत व्यापारी महासंघ असेल मर्चंट असोसिएशन असेल यांना संजीवनी उद्योग समूह तसेच स्नेहलताई असतील दादा असतील विवेक भैया असतील यांच्या माध्यमातून कायम सहकार्य हे होतच राहतं हे सहकार्य पुढे देखील अशाच पद्धतीने आपल्याला लाभणार आहे अशी ग्वाही मी आपल्या सर्वांना देते आणि पुनश्च या सुंदर अशा स्कीम कौतुक करते आणि सर्वांना खूप खूप खुँ त्याबद्दल अभिनंदन करते नवीनच जो प्रकल्प जो स्कीम किंवा ॲपचं उद्घाटन झालेलं आहे तो म्हणजे समता सहकार बास्केट तर याच्या माध्यमातून सुद्धा युवक वर्गाने खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्यामध्ये सहभाग देखील घेतलेला आहे तर नागरिकांना हीही मी एक विनंती करेल की ह्या ऍपद्वारे आप आपण सर्वांनी जास्तीत जास्त आपल्या लोकल मार्केटमधूनच खरेदी करावी ऑनलाईन खरेदी ही आपण टाळा जेणेकरून आपल्या कोपरगावची बाजारपेठ स्थानिक बाजारपेठ ही खूप मोठ्या पद्धतीने प्रगती करेल आपण सर्वांनी वोकल फॉर लोकल हे होण्याची गरज आहे हा नारा आपण कित्येक वर्षांपासून आता देत आहोत आणि ह्याच एक मोठ्या स्वरूपाच एक दृश्य स्वरूपाचा रिझल्ट हा आपल्याला आता दिसला पाहिजे आणि तो या माध्यमात मला असं वाटतं की नक्कीच दिसेल आज व्यापारी महासंघातर्फे गेले सहा वर्ष आम्ही हा उपक्रम राबवतो आहे दरवर्षी वाढता प्रतिसाद या योजनेला मिळतो आहे कोपरावची बाजारपेठ वाढावी हाच या आमचा खरा उद्देश आहे आणि या वर्षी या योजनेला आणखी प्रतिसाद मिळण्यासाठी पस्तीस वर्षातल्या आतल्या युवकांसाठी एक विशेष योजना आमच्या तरुण मंडळींनी राबवलेली आहे मी आपल्या दोन्ही नेते मंडळींना या निमित्ताने विनंती करतो संजीवनी आता विद्यापीठ झालेलं आहे त्या विद्यापीठामधले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये या योजनेचा प्रचार करण्यासाठी आम्हाला संधी द्या आमचे प्रतिनिधी येतील आणि युवकांनी कोपरावच्या बाजारपेठेमधून खरेदी करावी बरे त्यांना लागणारा मोबाईल असेल किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल त्या संजीवनी युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा कोपरावतून खरेदी करावी असा प्रचार आणि प्रसार आम्ही या ठिकाणी करू शकतो त्याचप्रमाणे ज्यांना नुकतीच आता एम मान्यता मिळालेली आहे ते एस जी एस चांगदेवराव कातकडे या ठिकाणी हजर आहेत चांगदेवराव तुम्हाला मी विनंती करतो की तुमचे जे विद्यार्थी आहेत एमबीबीएसला आता प्रवेश सुरू झाला की नाही मला माहीत नाही परंतु जे अनेक कोर्सेस तुमच्याकडे आहेत फिजिओथेरपीचे असेल बीएमएस बीए चे असतील एम च्या असतील त्या विद्यार्थ्यांना येतील त्यांनी सुद्धा त्यांच्या वस्तू कोपरावच्या बाजारपेठेतून खरेदी कराव्यात असा प्रयत्न आम्ही करणार आहोत आपण सगळ्यांनी त्यांना साथ द्यावी सगळे नगरसेवक मंडळी जी आहे तुम्ही सगळे करते धरते आज सुरू तुम्ही विशेषतः तुमच्या भागामध्ये गांधीनगर असो सुभाषनगर असो महादेवनगर असो या सगळ्या भागातल्या नागरिकांना नागरिक कोपरावात नक्की खरेदी करतात कर करता। कर ते काही कुठं बाहेर जात नाही खरेदी करायला छोटी छोटी खरेदी असते पण त्यांना सुद्धा या बक्षिसाचा लाभ मिळाला पाहिजे याकरता त्यांच्यामध्ये सुद्धा तुम्ही याचा प्रचार आणि प्रसार करावा जुन्या गंगेतल्या व्यापाऱ्यात सुद्धा आम्ही तिथे प्रत्यक्षामध्ये जाऊ जी काही त्यांना मदत लागेल जुनी गंगा असो खडकी असो ज्या ज्या ठिकाणी नुकसान झाले पूर्ण असताना कोळे आणि काळे परिवार त्याच्यामध्ये सहभागी आहेत आम्ही दोन्ही परिवाराचे आहोत तेव्हा आम्ही सुद्धा त्या ठिकाणी जाऊ त्यांना मदत करण्याचा निश्चितपणे प्रयत्न धन्यवाद आज चांगल्या प्रमाणे खुल गेलेले आहे कारण मागच्या वेळेला पण मी बघितलं की काकांनी जी काही स्कीम आणली आणि त्या काकांच्या त्या मधून कोपरगाव शहरातील बऱ्याचशा व्यापाऱ्यांना विचारल्यानंतर त्यांच्या तोंडून एकच आलं की याच्या सर्व गोष्टींमुळे कोपरगाव शहरामध्ये बाहेर जे लोक जात होते खरेदी करण्यासाठी ते आज कोपरगाव शहरामध्ये खरेदी करताय आणि तोच एक महत्वाचा उद्देश काकासाहेब कोयटे असेल त्यांच्या टीमचा होता काकांच्या उपक्रमाबद्दल सांगायचं विषय विषय एकदा मी काकांना फोन केला होता की मी बस स्टँडवर होतो आणि बसची वाट बघत होतो त्यावेळेला त्या ठिकाणी त्यांची ती पानपोळी होती आणि थंड पाणी होतं तिथं आणि एक एकदम गरीब घरचे घरची लेडी होती व ती आली ती ज्या पद्धतीने पाणी पिली आणि तिने ज्या पद्धतीने आशीर्वाद दिला त्या त्या ठिकाणी काकांना तिरूनच स्पॉटवरून फोन केला काका तुमचा उपक्रम मला खूप आवडला आणि आज मी डोळ्याने सगळं बघितलं आज या उप उपक्रमासाठी मी आमदार असे तुझा काळे कोपरावास राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि